शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेती काम करताना आपल्याला बरेच वेळेस रोट्या वेगळा करा, बेड वेगळ्या पद्धतीने करा, त्यानंतर ड्रीप लाईन आथरा, त्यानंतर खतं टाका, असे वेगवेगळे कामं हे वेगवेगळ्या पद्धतीने करावं लागतात. लागवडीनंतर मजुराने करावं लागतात, त्यामध्ये आपला वेळ जातो, पैसा जातो, मजूर आपल्याला वेळेवर भेटत नाही. तर या सर्व गोष्टी एकाच वेळेस कशा होऊ शकतात ते आपण बघणार आहोत. जर तुमच्याकडे tractor आहे, साधारण एक 50 HPचं जर tractor आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एक यंत्र तुम्हाला मिळेल. त्या यंत्राद्वारे तुम्ही त्याचा उपयोग कसा करू शकता हे बघा. तर सगळ्यात पहिले बेड पाडायचा असेल, सगळ्यात पहिले आता तुम्ही रोट्या बघू शकता, आपण जो रोट्या करतो म्हणजे जास्त जर खडे आलेले असतील, माती असेल तर या ठिकाणी ती मिक्स केल्या जाते. त्यानंतर सुरुवातीला जे आहे तुमचा बेड हा पाडला जातो, हा झाला बेडचा विषय. त्यानंतर खतसुद्धा या ठिकाणी एकाच ठिकाणी पेरलं जातं की जे खत मिक्स आहे ते करून या ठिकाणी तुम्ही खत टाकू शकता, जे की ते व्यवस्थित पद्धतीने टाकल्या जाऊ शकतं. तर त्यानंतर बियाणं, या ठिकाणी बियाण्यासाठी सुद्धा हा रॅक दिलेला आहे. हा रॅक म्हणजे या ठिकाणी फक्त कापूस महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जे पिकं लागवड केले जातात, जसं सोयाबीन आहे किंवा ज्वारी आहे, बाजरी आहे, इतर जेही पिकं आपण पेरतो तर ते या ठिकाणी टाकून योग्य अंतरावरती आपण पेरणी करू शकतो, लागवड करू शकतो. म्हणजे खत झालं, आपलं बियाणं झालं. त्यानंतर जर तुम्ही ड्रीप असेल आपल्याकडे, आपल्याला ड्रीपसुद्धा आथरायचं आहे तर ड्रीपचं बंडल हे पूर्णपणे तुम्ही यामध्ये गुंतवून पूर्णपणे ती सिस्टम दिली आहे की जो बेड पडणार आहे त्या बेडवरती ड्रीपसुद्धा आपली आथरले जाते. म्हणजे सर्व काम हे तुम्ही एका वेळेमध्ये कमी मजुरामध्ये एकाच ठिकाणी करू शकता. आणि एक माणूस जरी tractor चालवायला असेल आणि एक जर माणूस बघायला असेल यंत्र, तर तुमचं काम दोन माणसामध्ये कितीतरी मोठ्या क्षेत्रावरती तुम्ही करू शकता. अधिक माहिती जर या यंत्राविषयी तुम्हाला हवी असेल तर नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा पाठवा, लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला जैन इरिगेशनच्या या ठिकाणी सर्व माहिती मिळून जाईल, त्या ठिकाणाहून हे यंत्रसुद्धा उपलब्ध होऊन जाईल. मित्रांनो, त्यासाठी कमेंट करू शकता, लाईक करू शकता, इतर शेतकऱ्यांना पाठवू शकता. आतापर्यंत आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता. धन्यवाद.